जळगाव लोकसभा मतदारसंघात दोन तर रावेर लोकसभा मतदारसंघात एक उमेदवारी अर्ज दाखल. लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज सादर करण्याच्या पहिल्याच दिवशी जळगाव लोकसभा मतदारसंघात दोन तर रावेर लोकसभा मतदारसंघासाठी एक उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून गुलाबराव देवकर यांनी दोन अर्ज अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अविनाश ढाकणे यांच्याकडे दाखल केले आहेत. तर रावेर लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाकडून श्रीमती रक्षा खडसे यांनी एक उमेदवारी अर्ज अप्पर जिल्हाधिकारी तथा रावेर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांच्याकडे दाखल केला आहे. मात्र स्मिता वाघ ज्या जळगाव लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करीत आहेत त्यांचा अर्ज अद्यापपर्यंत दाखल झालेला नाही.
नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, रावसाहेब दानवे पाटील, माननीय गिरीशभाऊ महाजन, चंद्रकांत दादा पाटील आणि समस्त आमच्या भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला ह्या जळगाव लोकसभेची उमेदवारीचा तिकीट दिलं, त्याबद्दल मी आमच्या सगळ्या नेत्यांचे खरोखर शतशः आभार मानते. जळगाव लोक जळगाव जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना हा मतदारसंघ मी पूर्णपणे खूप फिरलेला आहे. तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचले, ग्रामपंचायतीपर्यंत मी काम करण्याचा त्यावेळेला मी खूप प्रयत्न केलेला आहे. तर मला असं वाटतं ह्या मतदारसंघातली जनता तर मी नवीन नाही आहे, त्यांना ओळखीचा चेहरा आहे, त्याबद्दल त्यामुळे मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये मला काम करताना कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. जनतेच्या समस्या सोडवणं हे वर्षानुवर्षे भारतीय जनता पार्टीत राहिल्यामुळे कायम आम्ही जनतेमध्ये राहिलो, जनतेमध्ये राहण्यामुळे लोकांच्या समस्या पण समज समजतात आणि त्या माध्यमातून या मतदारसंघाला न्याय देण्याची भूमिका माझी या माध्यमातून नक्की असेल. मी या परत परत आणखी माझ्या नेत्यांचे सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. युतीच्या सगळ्या नेत्यांचे पण धन्यवाद व्यक्त करते, कारण ही महायुती आहे. प्रत्येक युतीच्या उमेदवारांनी ह्या मतदारसंघासाठी खूप प्रत्येकाने प्रयत्नपूर्वक पाठिंबा दिला, तर त्या सगळ्यांचे पण या माध्यमातून मी आभार व्यक्त करते. खरं म्हणजे हा फॉर्म मी कालच भरणार होते, पण आपले पाचोराचे ज्येष्ठ नेते शिवसेनेचे अरुणतात्या पाटील यांचं दुःखद निधन झालं आणि ते सुद्धा लोकसभेसाठी खूप मोठ्या प्रमाणात उत्सुक होते आणि त्यांनी गेले वर्षभर या मतदारसंघासाठी खूप प्रयत्नपूर्वक पालथा घातला होता. पण मला असं वाटतं की त्यांचं दुःखद निधन झाल्यानंतर या मतदारसंघात मी फॉर्म भरत असताना त्यांचं दुःखद निधन झाल्यामुळे हा फॉर्म आज न भरता काल न भरता मी आज भरला आहे, कारण शेवटी त्या घराशी माझे फार जवळचे संबंध राहिलेले आहेत. तर त्या दुःखद निधन ही गोष्ट करणं मला काल उचित नाही वाटलं, त्या माध्यमातून मी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. तसंच या माध्यमातून मी उमेदवारी आज या ठिकाणी दाखल केलेली आहे.
ताई, किती फॉर्म भरले आपण?
आज मी दोन फॉर्म टाकले.
मुद्दे काय असतील नेमके प्रचाराचे तुमचे?
प्रचारच्या माध्यमातून जळगाव लोकसभेच्या मतदारसंघात ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांना हात घालणं, बलून बंधाऱ्याचं आपल्या सगळ्यांना माहिती की त्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून पाठपुरावा केला, रस्त्यांची कामं या ठिकाणी चालू आहेत. पाडसा धरणाचा एक जिवंत प्रश्न ह्या माध्यमातून आहे. त्या धरणावर एक फक्त अंबड तालुका तर अन्य सहा पाच सहा तालुके त्यावर अवलंबून आहेत. त्या धरणाला गती देऊन आणि धरण पूर्ण कसं होईल त्याच्यासाठी प्रयत्नपूर्वक करणं, या माध्यमातून जळगाव शहराचे हुडकोचा प्रश्न असेल, विविध प्रश्न आहेत, त्या प्रश्न प्रत्येक विषयाला हात घालून सरकार दरबारी नेऊन त्या समस्या समस्या सोडवण्याचा माझा कायम प्रयत्न राहील.
ताई, खासदार ए टी पाटील नाराज आहेत, त्यांची तुम्ही समज काढणार का, भेटणार
मी ऑलरेडी नानासाहेबांना यापूर्वीच भेटून आलेली आहे, त्यामुळे मला नाही वाटत त्यांची नाराजी जास्त दिवस टिकेल, कारण नानासाहेबांनी दोन वेळा ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करत असताना मी भारतीय जनता पार्टीची महिला मोर्चाचे अध्यक्ष किंवा ज्या पदांवर होते त्या माध्यमातून मी प्रयत्नपूर्वक त्यांच्या बरोबर राहून हा अख्खा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. त्यामुळे नानासाहेब जास्त दिवस मत नाराजी ठेवणार नाहीत आणि मला विश्वास आहे की नानासाहेब मला नक्की पाठिंबा देतील आणि ते सक्रियपणे ह्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी उतरतील.